आमची बहिणाबाई चौधरी म्हणते, अरे माणसा परी माणूस राहतो रे येडा जाना. माणसासारखा माणूस येडाच राहतो. केव्हा? पुस्तकं वाचून. अरे माणसा परी माणूस राहतो रे येडा जाना, आणि छापी सनी होतो कोरा कागज शहाणा. कागदावर छापलं तो कोरा कागदसुद्धा शहाणा होतो, पण छापलेले कागद वाचून माणूस शहाणा होईलच याची खात्री नसते. आणि याचा अनुभव आपण दरवेळेला घेतो आहोत, दर क्षणी घेतो आहोत. आणि म्हणून या अपसमजातनं आधी आपण बाहेर यावं. एक दोन ओव्या सांगते म्हणजे कळेल की आमचे ट्रॅडिशनल विजडम कसा असतो, की पुरुषप्रधान व्यवस्थेचा आम्हाला जाच होतो आहे हे बायांना कळत होतं. कडू वेंद्रावन डोंगरी त्याचा रावा. वेंद्रावन नावाचं फळ असतंय कडू डोंगरात. कडू वेंद्रावन डोंगरी त्याचा रावा, पुरुषाचा कावा मला येडीला काय ठावा. आता पुरुषाचा कावा मला येडीला काय ठावा म्हणणारी हिला येडी म्हणायची का येड पांघरून पेडगावला जाणारी शानी म्हणायची? तरी ती शहाणी बाई आहे की पुरुषप्रधान व्यवस्थेचा मला जाच होतो हे तिला कळत होतं. अशा कितीतरी ओव्या. कावळ्यानं कोटे केलं बाबुळं बनामंदी, कोटं घरटं. कावळ्यानं कोटं केलं बाबुळं बनामंदी, पुरुषाला माया थोडी नारी उमज मनामंदी. तर हे कुटुंब व्यवस्थेमध्ये हे जे काय वर खाली असतं, पुरुषांना वेगळा न्याय, स्त्रियांना वेगळा न्याय, हे सगळं बायकांना कळत होतं. आणि त्या ओव्या मला तेव्हा आठवायला लागल्या. मी सांगायला सुरुवात केली, भाषणं वगैरे व्हायला लागले. तेव्हा मला आणखीन एक मार्गदर्शक भेटला, नारायण सुर्वे. नारायण सुर्वे मला भेटले आणि मग नारायण सुर्व्यांची कविता वाचताना जेव्हा लक्षात आलं की ते म्हणले, मला कामगारांच्या मोर्चामध्ये मार्कस बाबा पहिल्यांदा भेटला. मार्कस बाबा, मार्क्स, की म्हणजे सदानंद वर्दे आणि त्यांच्या सौभाग्यवती या मी शाळेत असताना त्या अशा प्रकारचे खेळ करत असत, खेळच म्हणायचे त्याला. आणि स्वराज्य आपलं टिकवायचं हैरं, काँग्रेस दलामध्ये जाऊरं, अशा प्रकारची गाणी ती ग्रामीण भाषेत म्हणायची. किंवा बिजली नाचेल गगनात, वादळ होईल जोसात, अशी गाणं आमचे बापट सर रचायचे आणि ती रचली जायची. तर या लोकपरंपरेमधल्या गीतांचा उपयोग सामाजिक चळवळींच्यासाठी मोठ्या प्रमाणावर झाला. तो कामगार चळवळींच्यासाठी झाला, तो स्त्री जागरणासाठी झाला, आणखीन अनेक चळवळींच्यासाठी झालेला दिसतो. फार कशाला, ही जात्यावर दळण दळणारी बाई ही इतकी सजग होती की ज्यावेळेला नेहरू, गांधी, टिळक यांच्या चळवळी चाललेल्या होत्या स्वराज्याच्या, किंवा टिळकांनी त्यावेळेला आणखीन एक मंत्र दिलेला होता, स्वावलंबन.
तर स्वराज्याचा मंत्र लोकमान्य देती, मिळेल तेणे मुक्ती जनलोका, असं जात्यावर दळण दळणारी बाई म्हणायला लागली. गांधी आणि नेहरूंच्यावर बायकांनी गाणी रचली, कविता रचल्या, म्हणजे ओव्याच रचल्या आणि दळताना म्हणायला लागल्या, गांधी माझा सखा ग ओवी त्याला गाईन, ओव्या गाऊ कौतुक तू येर बाईटला, जवार माझ्या धीराचा वीर तो छातीचा, जवाहरलाल नेहरू, जवार माझ्या धीराचा वीर तो छातीचा, काटाकाडी सोजिराचा ये रे बाईटला. अशा प्रकारच्या ओव्या जात्यावर दळण दळणारी बाई ही राजकीय दृष्ट्या जागरूक होत होती. आणि महात्मा गांधीवरच्या ओव्या तर इतक्या सुंदर आहेत. गांधी हा गारुडी वाजवितो पुंगी, तेणे येईल गुंगी इंग्रजाला. केशवसुतांनी देवदानवा नरे निर्मिले. देवांनाही माणसानेच निर्माण केलं आणि राक्षसांनाही माणसानेच निर्माण केलं. ते कुठनं निर्माण केलं? स्वतःच्या अनुभवावरनं. कारण माणसांच्या मध्येच काही सज्जन माणसं असतात देवासारखी आणि काही दुर्जन माणसंही असतात. कुठलाही धर्म निर्माण होत असताना तो आपोआप निर्माण होत नाही, तो भौतिक गरजेतनं निर्माण होतो. त्या जीवनातल्या भौतिक गरजेतनं धर्म निर्माण होतो. मग त्याला आम्ही मोक्षाभिक्षाची काही पुटं चिकटवतो. परंतु आम्ही देवाजवळ मागताना काय मागत असतो? हे दे, ते दे, ते दे, ते दे. अथर्ववेद हे जगाच्या पाठीवरचं पहिलं लोकसाहित्य आहे. त्या वेदामध्ये तुम्हाला आजही दिसेल. तर बायका जात्यावर दळता दळता त्यांचा अनुभव व्यक्त करत असतात. कारण त्या म्हणतानाच म्हणतात, गाण्याच्या नादात तुला वडिते दगडा. त्या गाण्याच्या नादात तिला वडते. जात्या तू इसवरा नको मला जड जाऊ, सयाच्या दुधाचा बाया पाहतात अनुभव. तेव्हा माझ्या आईच्या दुधाचा अनुभव आहे, माझ्या माऊलीचं दूध माझ्या मनगटी खेळत. आणि असं ती म्हणते. आणि ते म्हणता म्हणता ओवी म्हणते की लग्न केलं बापाने, सवतीवर लेक दिली जशी साखरेची गोणी, सवतीवर लेक दिली जशी साखरेची गोणी, बाप ऐकून झाले वाणी. एखादा वाणी जशी साखरेची गोणी विकतो आणि पैसे घेतो, तसा मला साखरेची गोणी समजून त्यांनी विकलं या नवऱ्याला, आणि मला तो पैसे घेऊन मोकळा झाला. तो जणू काही वाणी झाला, व्यापारी झाला सवतीवर. म्हणून सवतीवर लेक दिली जशी साखरेची गोणी, बाप ऐकून झाले वाणी. आणि अशा प्रकारच्या अनेक ओव्या दिसतात. एकीकडे ते वेदातला मंत्र, दुसरीकडे हे मध्ययुगातलं व्रत आणि तिसरीकडे शेती संस्कृतीमधल्या बाईची ओवी. हा सबंध प्रवास जर आपण पाहिला सामाजिकदृष्ट्या, तर स्त्रीच्या स्थानामध्ये काहीही बदल झालेला नाही.
तपशील बदलला, तत्व कायम राहिलं त्याच्यामध्ये. आणि अशा कितीतरी गोष्टी आपल्याला दिसतात. मग भाषाही काळानुसार बदलत जाते असंही आपल्याला दिसतं. जैसी पुष्पा माझी पुष्पमोगरी, की परिमळा माझी कस्तुरी, भाषा माझी साजिरी भाषा मराठी. तर अशा प्रकारच्या त्या ओव्या आहेत. दुसरं आपण लग्नामधल्या फार मोठं म्हणतो की मंगलाष्टका. आता हे मंगलाष्टका प्रकरण कुठनं आलं? तर कोरकू जमात आहे आणि आदिवासी जमाती आहेत. त्या आमचे एक मित्र गोविंद गारे नावाचे आदिवासी आणि आदिवासी संस्था पुण्यामध्ये आहे मोठी, ते बाकीचं काही सांगत नाही. तर त्यांनी त्या आदिवासी बायकांची लग्नातली गाणी हे केली. आता त्या लग्नातल्या गाण्याला धवलेरी, ती लग्न लावणारी बाई असते, ती म्हातारी असते, त्या टोळीमधली सगळ्यात म्हातारी, तिला धवलेरी म्हणायचं. आम्हाला फक्त महानुभाव वाङ्मयातली ती महदंबा माहिती आहे शिक्षित लोकांना, परंतु मुळामधली ती आदिवासी जमातीमधली म्हातारी बाई लग्न लावते, ती पुरोहित असते आणि ती जी गाणी म्हणते तिच्या भाषेमध्ये त्याला मंत्रांची प्रतिष्ठा असते. दुसरे मंत्रबिंत्र काही नसतात. अलीकडे जरा शिकलेली मुलं भट ब्राह्मणाला बोलवायला लागली लग्न लावायला, परंतु मुळामध्ये ती धवलेरीची गाणी आहेत. आणि ती काय करते, सगळ्या जुन्या जमातींच्यामध्ये निसर्ग आणि मी, म्हणजे निसर्ग आणि माणूस याच्यामधला आप्तसंबंध सगळीकडे जोडलेला असतो. तो गाण्यामध्ये असतो, कथेमध्ये असतो, चालीरीती रूढींच्यामध्ये असतो, असं आपल्याला अनेक ठिकाणी दिसतं. तर त्याच्यामध्ये त्या धवलेरीचं गाणं आहे, ती सगळ्या निसर्गतत्वांना देवता म्हणून हाक मारते आणि ती साधवते कशी, साध कशी घालते. रुखिया देवा साविध रेवा, नदिया देवा साविध रेवा, सागर देवा साविध रेवा, कणसी देवा साविध रेवा, सूर्या देवा साविध रेवा, शुभमंगल सावधान. हा जो स्वर आहे या स्वराचं मूळ त्या आदिवासीच्या धवलेरी गाण्यामध्ये आहे. माझा मुद्दा आदिम ते अद्यतन. आम्हाला चाली रीती रूढी धर्मांतरानंतर सुद्धा आमची ही संस्कृतीचा एक प्रवास असा चाललेला दिसतो आणि त्याच्यातलं तारतम्य आपण समजून घ्यावं. ती आमची बहिणाबाई सांगते, रडू नको माझ्या जीवा, रडू नको, तक्रारी करू नको, रडू नको माझ्या जीवा, तुला रड्याची रसवय, तुला रडायची सवयच आहे तक्रारी करायची. रडू नको माझ्या जीवा, तुला रड्याची रे सवय, रडू हसव रे जरा, त्यात संसाराची चव.
जे दुःख आहे ते नाहीसं केल्याशिवाय आम्हाला संसाराची चव घेता येणार नाही, विश्वैक नीडम म्हणता येणार नाही. तिकडे आपल्याला जायचं असेल तर आपण विशाल व्हायला पाहिजे. मला एवढी संधी दिली संयोजकांचे, तुमच्या सगळ्या श्रोत्यांचे मी मनापासून आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.